ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शिक्षक भरती घोटाळ्याची एसआयटी मार्फत चौकशी करा, शिक्षक आमदार सुधाकर अडबाले यांची मागणी. नागपूर येथे उघडकीस आलेल्या शिक्षक भरती घोटाळा हा केवळ नागपूरपुरता मर्यादित नसून या घोटाळ्याची व्याप्ती पूर्ण महाराष्ट्रात आहे. या घोटाळ्यामुळे महाराष्ट्र हा प्रतिबिहार होतो की काय असं वाटतंय. या घोटाळ्याची एसआयटी मार्फत चौकशी करण्यात यावी. सोबतच वर्धा जिल्हा शिक्षणाधिकारी माध्यमिक यांना देण्यात आलेल्या प्रभारी पदभाराचे प्रकरण सुद्धा नियमांना डावलून आहे. त्यामुळे या गंभीर प्रकरणाची तात्काळ दखल घेत कारवाईची मागणी विदर्भ माध्यमिक शिक्षक संघाकडून करण्यात आल्याचं शिक्षक आमदार सुधाकर अडबाले यांनी सांगितलंय. ते वर्धेत पत्रकारांशी संवाद साधत होते. पाहूया पुढे ते काय म्हणतात.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कधी न घडलेला किंवा या महाराष्ट्राचा प्रतिबिहा बिहार होते की काय असं या ठिकाणी वाटायला लागलेलं आहे. नागपूरचा शिक्षक भरतीचा घोटाळा हा मोठ्या प्रमाणात झालेला आहे. त्यामध्ये दोन हजार बारा ते दोन हजार बावीसच्या दरम्यान बॅकडेटच्या नियुक्त्या दाखवून या नियुक्त्या या ठिकाणी संस्थाचालक, कर्मचारी आणि शासन शा शिक्षण विभागाचे अधिकारी यांनी एकत्र येऊन हा केलेला फार मोठा घोटाळा आहे. तुमच्या आमच्या कराच्या माध्यमातून जमा झालेल्या पैशाचा अपव्यय करण्याचं काम या माध्यमातून होताना दिसतं आहे. या संदर्भामध्ये जी सायबर सेलला तक्रार झाली, सायबर सेलच्या तक्रारीच्या अनुषंगानं चौकशी सुरू आहेत. अकरा एप्रिलला नागपूर सदर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार झाली. त्या तक्रारीच्या अनुषंगाने शिक्षण उ उपसंचालक, त्या कार्यालयामध्ये काम करणारे चार अधिकारी आणि वेतन पथक अधीक्षक, प्रायमरीमध्ये काम करणारा वेतन पथक अधीक्षक यांना निलंबित करण्यात आलेले आहे. आणि त्या अनुषंगाने आज पोलीस विभाग या ठिकाणी सगळी चौकशी करत आहे आणि रोज एक एक दोघा दोघांना अटक सत्र या ठिकाणी सुरू आहे. विदर्भ माध्यमिक शिक्षक संघटनेची अशी मागणी आहे की हा घोटाळाची व्याप्ती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे, नागपूरपुरतं मर्यादित न राहता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दोन मे दोन हजार बारापासून ज्या काही नियुक्त्या झाल्या असेल, बोगस नियुक्त्या झाल्या असेल, एस आय टी नियुक्त करून या बोगस नियुक्त्याच्या संदर्भात तपासणी करावी आणि जे दोषी असतील, शिक्षण विभागाचे अधिकारी असतील, संस्थाचालक असतील, त्यांच्यावरती नियमानुसार दंडात्मक कारवाई करावी. याचं आजच जिल्हाधिकारी चंद्र वर्ध्याच्या वतीनं आम्ही शासनाकडे निवेदन पाठवले आहे. या संपूर्ण प्रकरणाची एस आय टीमार्फत चौकशी होणं अपेक्षित आहे.